तुम्ही आदर्श गावाचीच निवड केली, हे असं वाटतं. दुसरी बाब अशी आहे की याबद्दल मला विनंती करायची सर्व पत्रकारांना, माझा एक विषय आहे स्वतःचा, माझा म्हणजे सत्याऐंशी लाख लोकांचा विषय आहे भारतातील. E P S ninety five ही जी योजना एकोणीसशे पंच्याण्णव चालू झालेली आहे, कामगार सेवा निवृत्ती वेतन, याच्या अंतर्गत आमच्या सर्व सत्याऐंशी लाख लोकांकडून मंथली बाराशे एकावन्न रुपये कपात करण्यात आलेले आहेत. तो फंड प्रॉव्हिडंट फंड आमच्या केंद्र सरकारकडे जमा आहे. पण आमची अवस्था अशी आहे, आम्हाला जर विचार केला सर्वप्रथम तर प्रत्येकी अकराशे त्र्याहत्तर रुपये याप्रमाणे आम्हाला पेन्शन मिळते मानधन. हा एक प्रकारचा अन्याय परवाला ठेवलेला आहे. आम्ही लोक तिथं चाललो, तर आमची विनंती एवढीच आहे की हा विषय तुम्ही पत्रकारितेने जर लावून धरला आम्हाला न्याय लवकर मिळेल. तर आमचं दर महिन्याला बाराशे एकावन्न रुपये कापलेले आहेत पगारात पूर्वीपासून, तरी आम्हाला पेन्शन मिळते, ॲव्हरेज पेन्शन अकराशे त्र्याहत्तर रुपये. म्हणजे हा अन्याय होतो एक प्रकारचा. आज आम्हाला लाडकी बहिणी ओव्हरटेक केली, मग आमचे पैसे कापून आमच्यावर अन्याय होतो. यासाठी माझी पत्रकारांना विनंती आहे की हा विषय उचलून शासनापर्यंत पोहोचावा व आम्हाला न्याय देण्यासाठी मदत करावी, ही आपल्या सर्वांना विनंती करतो.
तसे एक लेखी कागद द्या की.
नाही नाही, संघटना आहे त्यांची,
एक बार
हा, संघटनेचं पत्र द्या ना.
संघटना आहे. बरं, सुभाष पाटील, तुम्ही रिटायर झाले ना?
तुमचं संघटनेचं नाव सांगा, तुमचा परिचय द्या.
हा एम्प्लॉयमेंट पेन्शन स्कीम एकोणीसशे पंच्याण्णव आणि संघटनेचं नाव म्हणून नाहीच, हे रिटायर आहे सेवानिवृत्त आम्ही कर्मचारी आहोत.
बातमीला वेटेज येते.
याच्यामध्ये एस टी महामंडळ, लाईट विभाग, इतर फॅक्टरीज, प्रायव्हेट कामगार हे सगळे येतात. ज्याचं पी एफ कटलं आहे त्यांना पेन्शन मिळावं ह्या उद्देशानं हा कार्यक्रम म्हणजे आम्ही केलेली आहे मागणी, पण त्याचा पाठपुरावा करत आहोत. त्या अनुषंगानं दर महिन्याला आम्ही नांदेडला मिटिंग घेतो. आमच्या महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आपल्या नांदेडचे श्री आंबेकर साहेब आहेत आणि त्या आंबेकर साहेब तुम्हाला अजून माझ्याविषयी अधिक माहिती देतील. पण आमची अपेक्षा एकच आहे की ज्यावेळेस आमचं बाराशे एकावन्न रुपये कापते आणि सरासरी अकराशे त्र्याहत्तर रुपये आम्हाला पर हेड पडतंय, कोणाला नऊशे रुपये, कोणाला आठशे, कोणाला हजार आहे, कोणाला दोन हजार पण आहे किंवा वरी पण असेल, सरासरी ॲव्हरेज तो आहे. आमचा शासनाकडे पैसा आहे, तो पैसा गेला कुठं, कुठल्या टेबलला वर्ग झाला माहीत नाही, ते आम्हाला मिळावं याच्यासाठी तुम्ही उचलून धरलं तर फार जरा लवकर मिळेल ही आमची अपेक्षा आहे.
तुमचा परिचय द्या ना, एक बार नाव सांगा.
माझं नाव आहे व्यंकटराव आनंदराव सुगावे, एस टी महामंडळ रिटायर चालक, सेवानिवृत्त चालक.
वाहक.
आणि आमचे प्रमुख आहेत आंबेकर साहेब, एस टी महामंडळ भोकर आगार लिपिक होते, तो महाराष्ट्राचे प्रमुख.